नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Math With UK YouTube channel आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे, आपण वर्ग पाचवीसाठी जवाहर नवोदय अंकगणिताची एक नवीन सिरीज चालू केली आहे. या सिरीजमध्ये चॅप्टर पहिला संख्या आणि संख्या पद्धती यामधील आपले स्वाध्याय 1.1, 1.2, 1.3, 1.4 आणि 1.5 हे झालेलं आहे. तर आज हा शेवटचा स्वाध्याय आहे 1.6. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वाध्याय 1.6. तर चला बघूयात. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, 3 4 0 हे अंक असलेली लहानात लहान 5 अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? बघा, आपल्याला अंक दिलेले आहेत 3 आणि यांच्यापासून आपल्याला लहानात लहान 5 अंकी संख्या काढायची. तर मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा तुम्हाला अंक कमी दिलेले असतील आणि संख्या एक तर लहानात लहान किंवा मोठ्यात मोठी विचारलेली असेल, जेव्हा लहानात लहान विचारलेले असेल तेव्हा काय करायचं, जो सर्वात लहान अंक आहे तो जास्त वेळा घ्यायचा, आणि जेव्हा मोठ्यात मोठी विचारलेली असेल तेव्हा काय करायचं, जो मोठा अंक आहे तो जास्त वेळा घ्यायचा. मग आपल्याकडे अंक कोणकोणते आहेत बघा, 3, 4 आणि 0 हे 3 अंक आहेत. यांच्यापासून आपल्याला काय करायची, लहानात लहान म्हणजे लहान संख्या तयार करायची. तर लहान संख्या तयार करताना मी काय सांगितलं होतं, आपण काय करायचं, सुरुवातीला एकदम लहान अंक घ्यायचा. लहान अंक कोणता आहे, 0, नंतर 3, नंतर 4. तर आपल्याकडे काय 5 अंकी करायची, म्हणून आता इथे 3च अंकी झाली. मग याला काय करायचं, 2 0 अजून देऊन टाकायचे. पण एक मिनिट, मी अगोदर सांगितले 0 कधीही सुरुवातीला घ्यायचा नाही. तर मग हे आपलं काय झालं रे, चुकीचं उत्तर झालं. मग याच्याऐवजी काय करा, 3ला सुरुवातीला घेतलं, हे जे 3 0 आहेत ते नंतर घेतले आणि शेवटी आले 4. तर उत्तर काय आलं आपले 30,004. तर सर्वात लहान या अंकापासून तयार होणारी 5 अंकी संख्या काय असणार आहे, 30,004. तर ऑप्शन नंबर आहे बघा सी. समोरचं बघा, हा हे गणित काय दिलं बघा, एक हा अंक 1 ते 100 या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागतो, म्हणजे एक हा अंक 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावा लागतो हे आपल्याला काढायचे. तर अगोदर बघा शॉर्ट ट्रिक्स नंतर सांगतो. एक हा अंक कोणकोणत्या संख्येत येतो रे, 1 मध्ये येतो, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 मध्ये नाही, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 आणि 100. आता बघा या संख्येमध्ये एक आपण किती वेळ लिहिलंय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21. टोटल किती वेळा लिहिला गेला आहे आपला, 21 वेळा. म्हणजे याचा ऑप्शन असणार आहे बी. पण एक मिनिट लक्ष राहू द्या, जेव्हा आपल्याला असं विचारलं असेल की एक अंक असणारे किती अंक आपल्या किती संख्या आपल्याकडे आहेत, तर त्यावेळेस उत्तर आपलं येणार आहे 20, कारण की हा 11 मध्ये 2 अंक ॲट ए टाइम आलेले आहेत, ते फक्त आपण लिहिलेत म्हणून 21 वेळा घेतले. पण समजा तुम्हाला संख्याच विचारलेल्या असतील ते काय येणार तुमचं 20. तर लक्ष राहू द्या, जेव्हा तुम्हाला 1 पासून 100 पर्यंत एक हा अंक किती वेळा येतो असं विचारलेलं असेल तर तुमचं उत्तर येणार 21, आणि किती संख्यांमध्ये येतो त्याचं उत्तर येणार तुमचं 20. तसेच 2 3 4 5 6 7 8 9 हे अंक तुम्हाला जर विचारले असतील किती वेळा येतात तर त्याचं उत्तर असणार आहे 20, आणि किती संख्यांमध्ये येतात तर त्याचं उत्तर असणार आहे 19. तर या दोन गोष्टी लक्षात राहू द्या, कारण याच्यावर कधी क्वेश्चन पडू शकतो. चला आता समोरच पाहूयात. हां, इथं काय सांगितलं बघा, पुढीलपैकी जोडमूळ संख्याची जोडी कोणती. आता हां लक्ष राहू द्या, जोडमूळ संख्या म्हणजे नेमक्या कोणत्या संख्या. तर जोडमूळ संख्या काय राहतात, दोन जोड मूळ संख्यांची जोडी ज्यांच्या मधात फक्त एकच संयुक्त संख्या असणार आहे, दुसरी कोणतीही संख्या असणार नाही. जसे बघा आपल्याकडे मूळ संख्या कोणकोणत्या आहेत, 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 आणि 97. हे काय झाले आपल्या 25 मूळ संख्या झाल्या, 25 मूळ संख्या. तर आता काय करायचं, या मूळ संख्येमध्ये आपल्याला जोडमूळ संख्या काढायची. जोडमूळ संख्या म्हणजे काय, दोन मूळ संख्येच्या मधात एक संयुक्त संख्या असली पाहिजे. जसे की बघा आपला 2 आणि 3 यांच्या मधात कोणताही अंक येत नाही म्हणून ही जोडमूळ संख्या होणार नाही. 3 आणि 5 बरोबर, बघा 3 आणि 5च्या मधात 4 ही एक संयुक्त संख्या आलेली आहे म्हणून हे एक नंबर जोडी झाली. दुसरी पहा 5 आणि 7, 5 आणि 7 यांच्या मधात कोण 6 आहेत. याच्यानंतर बघा 7 आणि 11च्या मधात जास्त संख्या आहेत, 11 आणि 13 यांच्या मधात बघा फक्त 12 हा अंक आहे. त्याच्यानंतर 13 17 नाही येणार, 17 19, 17 19च्या मधात एक अंक येतो, कोणता येतो 18. आता 19 23 नाही येणार, 23 29 पण नाही, 29 31 यांच्या मधात कोण 30 हा अंक येतो. 31 37 नाही, 37 41 नाही, 41 43 यांच्यामध्ये कोण 42 येतात, 43 47 47 53 53, हां हे बघा 59 61 यांच्यामध्ये एक अंक येतो. 61 67 67 71 नाही, 71 73 यांच्या मधात पण काय एक अंक येतो. याच्यानंतर कोणतेही येत नाहीत. एकूण बघा आपल्या जोड्या झाल्या तिथे 1 2 3 4 5 6 7 8. एकूण आपल्याकडे जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत 8.
जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत आपल्याकडे? 8 जोड्या आहेत. तर बघा या जोड्यांपैकी मग आपल्याकडे कोणती जोडी आलेली आहे? तर ऑप्शन नंबर पहिला आहे 13 आणि 15. तर 15 मूळ संख्या नाही म्हणून ऑप्शन नंबर पहिला येणार नाही. दुसरं पहा 29 31, 29 31 एक मिनिट बघा, हे पहा 29 31 आपलं जोडमूळ संख्या जोडी आली म्हणून ऑप्शन नंबर काय येणार? बी. समोरच्या ऑप्शन कसे कटतात बघा, 75 ऑप्शन नंबर 3 मध्ये जे 75 अंक आहे तो आपला जोडमूळ मध्ये मूळ संख्या नाही. तसेच याच्यात 69 जे आहे ते आपलं मूळ संख्या नाही, म्हणून इथं ऑप्शन असणार आहे 29, 31. समजलंच असेल. आता समोरच पाहूयात. बघा इथे काय दिलेलं आहे तुम्हाला 0, 9 आणि 6 या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे. तर गणितात काय सांगितलं आपल्याला, या तीन अंकापासून एक सर्वात लहान आणि सर्वात मोठी संख्या तयार करायची आणि त्यांचा काय करायचा आहे गुणाकार. तर मग चला करूयात. मला सांगा, जेव्हा सर्वात लहान संख्या करताना आपण काय करत असतो, लहानाकडून मोठ्याकडे अंक. तर एकदम लहान अंक कोणता आहे? 0. पण 0 आपण सुरुवातीला घेत नाही, म्हणून अगोदर काय घेतले 6 घेतले, 0ला 2 नंबरला टाकला, नंतर घेतले 9. हे झाली लहानात लहान संख्या. आता मोठी संख्या, आता हे काय मोठी संख्या, मोठ्या संख्येसाठी काय सेम रूल, जसा की इथं लहानाकडून तर इकडं मोठ्याकडून, 9 अगोदर आले, नंतर 6, नंतर 0, हे आपल्या संख्या आल्या. यांचा काय करायचं आपल्याला गुणाकार. चला करूयात. बघा शून्यानं कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर काय येणार आहे आपलं 0, म्हणून 0 0 0 ओके टाकले प्लस. आता बघा 6 आणि 9, 6 आणि 9 किती होतात 54, हातचे किती आले बघा 5, 6 0 0 0 आणि 5 5 आलं, 6 6 36. आता तिसरी संख्या म्हणून 2 प्लसचे साईन घेतले, 9 9 81, 81ला 1, हातचे किती आले बघा 8, 9 0 0 0 आणि 8 8 होतात आणि 9 सख 54. बेरीज करूया त्याची, 0 4ला 4, 5 आणि 1 6, 8 आणि 6 14, हातचा किती आला 1, 4 आणि 3 7 आणि 1 8, 5ला 5. तर आपलं उत्तर आलेलं आहे बघा 5,84,640. तर ऑप्शन आहे का बघा, option number B, option number काय बी. तर या गणिताचं उत्तर आलेलं आहे आपलं ऑप्शन नंबर बी. चला आता समोरच पाहूया. हां समोरचं बघा, हे तुम्हाला वेन आकृती टाईप येते. वर्ग 8वीसाठी NMMS च्या सिलेबस, बुद्धिमत्ता सिलेबसमध्ये या क्वेश्चन बऱ्याचपैकी पडतो. तर बघा चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण, काय चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? म्हणजे आपल्याला असा अंक बघायचा आहे जो तुमच्या चौरसात पण येणार, वर्तुळात पण येणार आणि त्रिकोणात पण येणार. चला बघूयात, डायरेक्ट आपल्याला ऑप्शन दिले तर ऑप्शन मधून काटू. बघा पहिला नंबर ऑप्शन काय आहे 1. एक तुमच्या चौरसात आलंय का रे? नाही, कारण एक फक्त या आयतामध्ये आलेले आहे म्हणून पहिला ऑप्शन येणार नाही. दुसरं बघा 5, 5 कुठे आहेत? इथं. पण 5 आणि त्रिकोणाचा कुठेतरी संबंध लागतोय का? कारण त्रिकोणाच्या एकदम बाहेर 5 आहेत म्हणून 5 पण येणार नाही. नंतर बघा 7, 7 अंक कुठे आहे? इथे. वर्तुळात पण आलेला आहे, त्रिकोणात पण आलेला आहे आणि चौकोनात पण आलेला आहे, म्हणून याचं ऑप्शन येणार आपलं सी. आणि 6 बघा, 6 तुमच्या त्रिकोणात आलेला नाही, सो 6 पण उत्तर येणार नाही, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार? सी. कळालंच असेल अशी आशा करतो. समोरच पाहूयात. एखादं गणित जर समजलं नसेल तर तुम्ही काय रिपीट व्हिडिओ बॅक घेऊन पुन्हा बघू शकता. आता पहा 6 नंबरचं गणित काय आहे? एक्स, वाय, झेड आणि टी या संख्यांमध्ये वापरलेला कमाल अंक 7 आहे व तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. म्हणजे काय सांगितलंय, ही जी संख्या दिलेली आहेत एक्स, वाय, झेड आणि टी, 4 अंकी संख्या आहेत आणि त्यांच्यात त्या संख्येमध्ये मोठ्यात मोठा अंक आपला 7 वापरलाय आणि बाकीचे अंक 7 पेक्षा लहान म्हणजे 7 पेक्षा मोठे नाहीत आणि ते अंक आपल्याला माहिती नाहीत. मग बघा जास्त तर काही नाही सांगायचे नाही, डायरेक्ट बघू आपण. याच्यात अंक कुठे आहे रे? 3 नंबरला, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार. एकक, दशक, शतक, हजार. त्यांनी काय सांगितलं आपल्याला? मोठ्यात मोठा अंक 7 आहे, 7 पेक्षा मोठा कोणताही अंक नाही. तर पहिल्या याच्यामध्ये काय दिले? शतक स्थानावर 7 दिलेत, म्हणजे इकडे 6 असणार किंवा 5 ते कोणते अंक असणार माहिती नाही. म्हणजे याचं 7चं जास्तीत जास्त हे काय झालेलं आहे आपली स्थानिक किंमत 700. दुसऱ्या याच्यात काय दिले? 7000, हजाराजवळ 7 दिलेत, म्हणजे याची स्थानिक किंमत किती झालेली? 7000. नंतरच्या याच्यात 7ची स्थानिक किंमत दशक दिली म्हणजे फक्त 70, फक्त किती? 70. आणि शेवटच्या याच्यात फक्त आणि फक्त 7 दिलेत. मग आता इथं मोठ्यात मोठी स्थानिक किंमत ज्याची झाली तो अंक काय असणार? मोठा असणार, कारण 7 पेक्षा आपल्याकडे मोठा कोणताही अंक नाही असं त्यांनी डायरेक्ट क्वेश्चन मध्ये सांगितलेलं आहे. म्हणून याचा ऑप्शन नंबर येणार आहे बी. बघा वाय, इथं 7000, बाकीचे अंक कोणते असतील काही सांगता येत नाही, तर मग ऑप्शन नंबर येणार आपला बी. चला समोरचं बघूयात. हा क्वेश्चन नंबर 7 काय दिलेला आहे आपल्याला? 3 0 8 2 7 हे अंक एक एकदा घेऊन बनणारी 5 अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? आता काय करायचं, या अंकापासून आपल्याला विषम संख्या तयार करायची 5 अंकी, पण कोणती? लहानात लहान. तर सुरुवातीला काय करायचं, लहानात लहान संख्या तयार करायची, लहान संख्या तयार करायची. मग लहान संख्या तयार करण्याचा आपला हे काय आहे रूल, अगोदर लहान अंक घ्यायचे, पण लहान अंक एकदम कोणता आहे? 0, पण 0 आपण सुरुवातीला घेत नसतो, म्हणून काय केलं अगोदर 2 घेतले, 2 नंतर 0ला टाकलं, नंतर 3, नंतर 7, नंतर 8. पण एक मिनिट, यांनी काय सांगितलं आपल्याला इथं विषम संख्या तयार करायची. कोणती संख्या तयार करायची? विषम, पण ही सम झालेली आहे. मग काय करायचं राहते, जे तुम्हाला इथं जवळपास विषम अंक जो दिसत आहे एकदम शेवटी या साईडकडून जवळ जो अंक आपल्याला विषम दिसत आहे त्यांचे काय करायचे, त्यांच्यासोबत अदलाबदल करायचे. बघा उत्तर काय येणार, 2 0 3 आणि हे काय केले 7 विषम आहे म्हणून 7ला इकडे घेतलं, 8ला अगोदर घेतलं, तर उत्तर येणार आहे आपलं 20,387. तर ऑप्शन नंबर आहे बघा आपल्याला सी. ऑप्शन नंबर काय सी. चला आता समोरचं बघूयात. पुढील बेरजेमध्ये गायब असलेले अंक शोधून काढा. आता बघा आपल्याला ए बी सी ह्या तीन स्थान आहेत, यांच्या जागेवर कोणते तरी अंक आहेत, कोणते तरी अंक आहेत की ज्यांची त्या दुसऱ्या अंकासोबत बेरीज केली तर खालचं उत्तर यायला पाहिजे ते. मग याच्यानुसार आपण बघूयात, चला करू. काय सांगितलं आपल्याला, ए 4 2 बी सी 3 ए 8 7 यांची बेरीज किती आलेली आहे 8 1 5 5. तर बघा आता बेरीज करूया. 8 आणि 7 किती होतात 15, हातचा आलेला आहे बघा 1, हातचा किती आलाय 1. तर 1 आणि 3, 1 आणि 3 होतात 4, हा 1 आणि हे 3 किती होतात 4. यांच्यामध्ये किती मिक्स केले म्हणजे 5 उत्तर यायला पाहिजे ते किती, बघा 4 आणि 1 3 आणि 1 4 झाले, 4 मध्ये एक तर 11 प्लस केले तर 15, पण 11 इथं ॲट ए टाइम आपण दोन अंक घेत नाही म्हणून काय करू इथं 1 घेतला, सीच्या जागेवर किती घेतला 1. बघा 3 आणि 1 4 आणि 1 5, हाचा वगैरे काही नाही. आता इथे किती आले 2, 2 मध्ये किती मिक्स केले म्हणजे उत्तर 1 यायला पाहिजे ते. 2 मध्ये आपल्याला कमीत कमी 9 मिक्स केलं, कारण 9 आणि 2 11, 11ला 1, हातचा आला 1, तर बीच्या जागेवर घेतला 9, हातचा आला 1. बघा 4 आणि 1 5, 4 आणि 1 5. आता 5 मध्ये किती मिक्स केले म्हणजे 8 येणार, तर 5 मध्ये आपल्याला किती मिक्स करावं लागणार 3. तर उत्तर आपलं काय आलेलं बघा, एच्या जागेवर आपण 3 घेतलंय, बीच्या जागेवर काय घेतले 9 आणि सीच्या जागेवर 1, 3 9 1. तर ऑप्शन नंबर आहे बघा 3 9 1, एच्या जागेवर 3, बीच्या जागेवर 9 आणि सीच्या जागेवर 1. सॉरी ऑप्शन मध्ये काहीतरी मिस्टेक झालेली आहे, ऑप्शन मध्ये काय मिस्टेक झाली बाबा, एक मिनिट. हां, आपले स्थान जे आहेत ना हे घेण्यात चुकलेत. तर इथं काय आहे तुमचं सी आहे आणि इथं बी आहे, इथे काय आहे बी. तर आपलं एच्या स्थानावर इथं सी आहे येणार, इथे काय येणार सी आणि इथे येणार आहे बी. तर बी साठी आपला 1 आलाय, सी साठी 9 आलेत आणि ए साठी 3 आले. तर बघा ए साठी 3, बी साठी किती आलेत? 1 आणि सी साठी आलेले आहेत 9. तर 3, 1, 9. तो ऑप्शन आहे बघा आपलं सी. सॉरी, थोडी प्रिंट मिस्टेक झालेली होती. चला आता समोरच बघूयात. पहिल्या चॅप्टर मधला स्वाध्याय 1.6 मधलं शेवटचं गणित आहे बघा. इथेच आपला हा चॅप्टर पूर्ण संपत आहे. तर हे गणित शेवटचं गणित पहा काय आहे. 5,84,356 या संख्येतील 5च्या स्थान मूल्यांची बेरीज किती? म्हणजे आपल्याला 5च्या स्थानिक किमतीची, स्थान मूल्य म्हणजे स्थानिक किमतीची बेरीज. तर आपल्याला बघा संख्या काय आहे 5,84,356 आहे संख्या. याच्यामध्ये आपल्याला काय 5च्या स्थानिक किंमत, ही एक 5 आहेत आणि इथे एक 5, या दोघांची काय करायची बेरीज. तर बघा या 5ची स्थानिक किंमत काय असणार? 5 लक्ष स्थानावर म्हणून लाखामध्ये किंमत येणार त्याची. बघा समोर सरळ किती 5 संख्या आहेत म्हणून 5 0 दिले, 1 2 3 4 5. आणि याची स्थानिक किंमत काय होणार? दशक स्थानावर म्हणून 5 म्हणजे 50 उत्तर येणार. समोर एक 0, तर उत्तर काय येणार आपलं 0 5 1 2 3 आणि इथं 5. तर उत्तर येणार आहे आपलं 5,00,050, 5,00,050. तर ऑप्शन नंबर आहे बघा ठीक. इथेच आपला पहिला चॅप्टर संपलेला आहे. सर्वांना समजलाच असेल अशी आशा करतो. धन्यवाद.